लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 3 एप्रिलच्या भागामध्ये कलाला चांदेकरांच्या सुनेचा मान मिळणार आहे. हो, गुढी उभारण्याचा मान देऊन आबा आणि अद्वैत सरोज कलाला चांदेकरांची सून म्हणून स्वीकार करणार आहेत. इकडे आता श्रुतीला भेटून कला सांगत असते, श्रुती मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे राहुलबद्दल. श्रुती सांगते, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. यावरती कला सांगते, हे बघ, तू उगाचच ना चुकीच्या मुलाला पाठीशी घालती आहेस. तुला माहीत नाहीये राहुल काय चीज आहे ते, आणि भर लग्नामधून नैनाताईला राहुलने पळवून नेलं होतं. यावरती श्रुती म्हणते, अच्छा, म्हणजे राहुल म्हणून इतका शुअर होता की या सगळ्या प्रकरणामध्ये कला म्हणजे नवरी ही आहे नैना, ती येणारच नाही मंडवात. मला हे सगळं माहीत नव्हतं. यावरती आता मात्र कला म्हणते, मी तुला सांगितलं ना राहुल हा चांगला मुलगा नाहीये, प्लीज. आणि आत्ता ना तो एका वेगळ्या मुलीसोबत लग्न करून तिला पण फसवण्याचं नाटक करतोय, तर प्लीज प्लीज तू या सगळ्यामध्ये मला मदत करशील का? यावरती श्रुती म्हणते, ठीक आहे, मी तुझी तशी मदत करायला तयार आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, माझ्याकडे राहुलबद्दल काही पुरावे नाही आहेत. कला सांगते, तू मला म्हणजे त्याचे काही फोन कॉल्स किंवा बाकी काही झालं असेल ते. त्यावरती श्रुती सांगते, त्याने गोड गोड बोलून मला इतकं भुलवलं ना की या सगळ्यामुळे मी त्याचे फोन कॉल वगैरे काहीच ठेवलं नाही, म्हणजे त्याने तसं मला करूच दिलं नाही. तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये त्याने मला गोड गोड बोलून पूर्णपणे भुलवलं. यावरती कला म्हणते, हे बघ, तू माझी मदत कर. यावरती श्रुती सांगते, तुला जी मदत हवी आहे ना ती करायला मी तयार आहे. असं म्हणत श्रुती आता कलाची मदत करायला तयार होते, पण मदत काय हवे हे मात्र तिला कळत नसतं. कला सांगते, मी तुला सांगेन तशी तू माझी मदत कर. तोपर्यंत इकडे आता दिनकर आणि आता संगीता बोलत असते. संगीता सांगते, तुमची सध्या तब्येत बरी नाहीये, चाललात कुठे तुम्ही? दिनकर म्हणतो, आत्ता मला अजिबात थांबवू नकोस, मला जाऊ दे. संगीता म्हणते, असं कसं? अहो डॉक्टरांनी तुम्हाला आराम करायला सांगितलंय ना. दिनकर म्हणतो, हे बघ, आराम वगैरे नंतर होत राहील, पण सध्या मला कामाला जाणं महत्त्वाचं आहे. असं म्हणत दिनकर संगीताचं काहीही न ऐकता कामाला जायला निघतो. संगीता विचार करते, जर यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर? इकडे श्रुती सांगत असते, मला राहुलला धडा तर शिकवायचाच आहे, त्याने मला असं वाटते माझ्यासारख्या अनेक मुलींना फसवलं असेल. मी तुझी मदत करायला 100% तयार आहे, फक्त तू जे सांगशील ते मी करेन. यावरती आता मात्र कला सांगते, वेळ आली की मी तुला बोलवेन. असं म्हणत श्रुती आणि कला या दोघींचं बोलणं होतं आणि राहुलला अडकवण्यासाठी बरोबर ट्रॅप रचण्यासाठी दोघीजणी आता मात्र एकत्र आलेल्या असतात. आता हे सगळं सांगण्यासाठी धावत पळत कला अद्वैतकडे येते आणि म्हणते, मला तुला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. यावरती अद्वैत तिचं म्हणणं ऐकून घ्यायच्या ऐवजी तिला म्हणतो, ह्या या अशा कपड्यामध्ये बाहेर गेली होतीस तू, तुला सांगितलं ना 4 साड्या चांगल्या आणल्या तसे कपडे घालून जा. यावरती कला म्हणते तुझं का ऐकू मी, आणि मी जे सांगते ते ऐक ना, स्वतःचंच म्हणणं नेहमी तुला पुढे पुढे करायचं असतं. यावरती अद्वैत म्हणतो अगं चांदेकरांची सून म्हणून बाहेर पडताना 4 साड्या बऱ्या नेसाव्या, कालच मी साडी आणले ना. यावरती कला म्हणते माझ्यासाठी साडी आणलीस का? सगळ्या घरच्यांच्या समोर तू अंजूला साडी दिलीस, उद्या जर का ती साडी नेसून मी बाहेर गेले तर लोक काय म्हणतील की तू खोटं बोलतोयस, म्हणजे तूच खोट्यात पडला असतास ना, असं म्हणत कला त्याला समजवते. यावरती अद्वैत म्हणतो पण तू अशी बाहेर गेलेली मला आवडत नाही. कला म्हणते तुला आवडायचा संबंध काय, पण मी काय सांगते ते तरी ऐकून घे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे कला सांगायला सुरुवात करणार असते श्रुतीबद्दल. श्रुतीबद्दल सगळी माहिती अद्वैतला सांगण्यासाठी कला तोंड उघडणार, तितक्यात मागून आबा येतात आणि आबा आता 2 दिवसामध्ये साखरपुडा आहे, साखरपुड्याचा मुहूर्त 2 दिवसाचा आहे हे फोनवरती बोलत असतात आणि ते नेमकं कला ऐकते. कला विचार करते बापरे, म्हणजे माझ्या हातामध्ये फक्त आणि फक्त 2च दिवस बाकी आहेत, या 2 दिवसामध्ये मला काहीतरी हालचाली करायला पाहिजेत, नाहीतर हे जर लग्न झालं ना तर खूप मोठी गडबड होईल, म्हणजे राधा सरदेसाई हिचं तर आयुष्य बर्बाद होईल, नैनाताईचं सुद्धा आयुष्य बर्बाद होईल, असा विचार करत आता मात्र कला नैनाला फोन करून तिला भेटायला बोलवते आणि तो ताबडतोब आता मात्र तिच्याशी डिस्कस करणार असते. तोपर्यंत इकडे आता संगीताला तिचे गुरुजी सांगतात की 2 दिवसामध्येचा मुहूर्त आहे, म्हणजे इकडे डॉक्टरचं आणि नैनाचं लग्न हे सुद्धा 2 दिवसामध्येच ठरवलेलं असतं. या 2 दिवसामध्ये लग्न होणार म्हणून आता नैना अस्वस्थ होते आणि त्यापेक्षा अस्वस्थ ती या गोष्टीने होते की या सगळ्यामध्ये आता राहुलचं लग्न ठरतंय हे तिला समजतं. राहुलचं लग्न ठरतंय हे कळल्यावरती मग मात्र ती अधिकच चिडते आणि राहुलसोबत मला बोलायला पाहिजे, असं कसं माझ्याशी हा वागू शकतो, असं म्हणत ती आता राहुलला भेटायला निघते, पण त्याआधी नैनाला तिला भेटायचं, नैनाला कलाला भेटायचं असतं. इकडे तोपर्यंत रोहिणीची गडबड चालू असते ती म्हणजे लग्नाची. राहुलच्या लग्नासाठी रोहिणी सगळ्यांना कॉल करत असते. ऐन वेळेला लग्न ठरल्यामुळे आणि 2 दिवसामध्ये साखरपुडा असल्यामुळे रोहिणीची थोडी गडबड चालू असते. याला त्याला फोन कर, साड्या मागव, ज्वेलरी सिलेक्ट कर, ही सगळी कामं चालू असताना ती सांगत असते रजनीला, वहिनी साड्या आल्यात हा, आपण साड्या सिलेक्ट करून घेऊया, म्हणजे अद्वैतच्या लग्नासारखी गडबड नको. म्हणजे अद्वैतच्या लग्नामध्ये सगळंच वेगळं होतं म्हणा, पण माझ्या राहुलच्या लग्नात तसं नाहीये. माझ्या राहुलच्या लग्नामध्ये एकदम सूनच अशी आहे ना ब्रँडेड की तिला सगळं ब्रँडेडच हवे. म्हणजे पण वहिनी मला एक गोष्ट सांग ना, आपण खऱ्यांना बोलवायचं की नाही? यावरती सरोज चिडते आणि काय गरज आहे खऱ्यांना बोलवायची? मग मात्र रोहिणी आता अधिकच चिडते, कारण तिला सरोजला सगळ्यांच्या समोर कमीपणा द्यायचा असतो. मग ती सांगते, वहिनी मला असं वाटतंय की आपण खऱ्यांना बोलवायला पाहिजे. मला ना राहुलच्या लग्नामध्ये चार लोकांच्या चार गोष्टी अजिबात ऐकायच्या नाही आहेत. म्हणजे लोक म्हणतील की तुमचे व्याही खरे आणि त्यांना तुम्ही का नाही बरं बोलवलं? मला हे आता काही ऐकायचं नाहीये आणि या कारणासाठी मला खऱ्यांना आमंत्रण द्यायलाच पाहिजे. असं म्हणत आता मात्र रोहिणी म्हणजे इकडे संगीताला कॉल करते. संगीता फोन उचलते. त्यावेळेला रोहिणी म्हणते, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. या 2 दिवसामध्ये आमच्या राहुलचं साखरपुडा आहे, तर तुम्ही सगळ्यांनी साखरपुड्याला नक्की या. यावरती संगीता म्हणते, म्हणजे तुमचं खूप खूप अभिनंदन, पण खरं सांगू का मला साखरपुड्याला येणं जमणार नाही, कारण याच 2 दिवसानंतर आमच्या नैनीचा सुद्धा आम्ही साखरपुडा ठरवलाय. आता नैनीचा साखरपुडा ठरवलाय म्हटल्यावरती मग मात्र इकडे सरोजचे आता कान खडे होतात. ती ऐकायला लागते, नैनीचा साखरपुडा ठरला. आता सरोजला जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे नैनीचा साखरपुडा या लोकांनी ठरवला सुद्धा आणि ठरला सुद्धा, कोण आहे तो मुलगा? रोहिणी म्हणते, तुमचं खूप खूप अभिनंदन, म्हणजे तुमच्या नयनाचं अभिनंदन, असं म्हणत आता मात्र फोन ठेवला जातो. तोपर्यंत रजनीला ती सांगते की चला आपण सगळी तयारी करूया. आता त्याच वेळेला आबा कलाला बोलवतात. आबा कलाला बोलवून म्हणतात, हे बघ कलाबाळा इकडे ये. आपल्या घरच्या रीतीप्रमाणे परंपरेप्रमाणे गुढीपाडव्याला नवीन सुनेने आणि मुलाने गुढी उभारायची असते. आज तुमच्या हातून आता गुढी उभारली जाणार आहे, त्यासाठी हे पैसे घे आणि तू नवीन साडी आण, नवीन साडी आण, ती साडी घाल आणि छानपैकी तू आता गुढी उभार. यावरती कला म्हणते, आबा मी ना नवीन साडी नक्की आणेन, पण मी माझ्या पैशाने आणली तर चालेल का? आबा म्हणतात, मी या घरचा मोठा आहे ना, मी या घरचा मोठा आहे, त्यामुळे हे पैसे तू घे आणि याच पैशाने साडी आण. यावरती कला म्हणते, आबा ऐका ना, म्हणजे तुम्ही घरचे मोठे आहात, पण मला माझ्या पैशाने साडी आणायला आवडेल. आता आबांना कलाचा हा स्वाभिमानीपणा खूप आवडतो. म्हणजे या मुलीच्या अंगात स्वाभिमानपणा तरी किती आहे, आबांना खूप ते भावून जातं. मग मात्र कला नैनाला फोन करून ताबडतोब मला भेटायला ये असं सांगते. नैना तिला भेटायला येते. त्यावेळेला कला म्हणते, नैनाताई मला तुला महत्त्वाचं काही सांगायचं आहे. नैना म्हणते, राहुलबद्दल काही सांगायचं असेल तर मला तुझ्या तोंडून काहीही ऐकायचं नाहीये. त्यावरती कला म्हणते, अगं ऐक तरी, मी काय सांगते ते ऐकून घे. नैना सांगते, हे बघ तू राहुलबद्दल मला भडकवायला आलेस ना, तर माझं राहुलवरती प्रेम आहे. त्यावर कला म्हणते, हे बघ राहुल हा चांगला मुलगा नाही, त्याच्या 1-2 नाही खूप गर्लफ्रेंड आहे. यावरती नैना सांगते, मला ना असं वाटते चांदेकरांच्या श्रीमंतीमध्ये तुला न वाटेकरी नको आहे, आणि मी जर तिकडे आले ना तर चांदेकरांच्या श्रीमंतीमध्ये वाटेकरू येईल, आणि म्हणून तुला हा वाटेकरू नको आहे, आणि या कारणासाठी तू माझं आणि राहुलचं लग्न होऊ नये हे बघतेस. यावरती कला तिला समजावून सांगत असते, अगं राहुल काही चांगला मुलगा नाहीये, त्याने ना आत्तापर्यंत जे काही केलंय त्या सगळ्यामध्ये मी त्याला पकडलेलं आहे, तुझ्यासमोर सगळं सत्य येईल. यावरती नैना सांगते, मला तुझं सत्य वगैरे काही ऐकायचं नाहीये, मला तुझ्याशी मुळातच काही बोलायचं नाहीये, त्यामुळे तू तर मला काही सांगूच नको. असं म्हणत आता इकडे नैना कलाला खूप बडबडते. कला तिला समजवत असते की राहुलचं लग्न ठरलंय, तो राधा सरदेसाई सोबत लग्न करतोय, तू त्याच्याशी बोलून घे. पण नैना ऐकायला तयार नसते. कला तिचा हात धरते, अगं ऐक ना नैनाताई. पण नैना किती उरफाटी, ती तिकडून निघून जाते. तू माझ्यामध्ये पडू नकोस, राहुल आणि माझ्यामध्ये फूट पाडण्याचा तुझा प्रयत्न मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. असं म्हणत आता मात्र नैना कलाला खूप बडबडते आणि रागारागात निघून जाते. कला विचार करते, काय करू, कसं करू, म्हणजे कुणाचकडून काही होत नाहीये. नैनाताईला समजावावं तरी ऐकत नाहीये, हा अद्वैत काही ऐकून घेत नाहीये. 2 दिवसावरती साखरपुडा आलाय, साखरपुडा कसा थांबवू? आता तोपर्यंत पुन्हा कला घरी येते. कला घरी आल्यावरती तिथे आबा बसलेले असतात. आबांना कला म्हणते, आबा मी साडी घेऊन आलेली आहे. यावरती आबा म्हणतात, बरं झालं सुनबाई, ही साडी नेसून तुला आता गुढीपाडव्याची उभारणी करायची आहे. असं म्हणत कला आबांना साडी दाखवते, त्यांचा आशीर्वाद घेते आणि तिला अद्वैत सोबत सगळं बोलायचं असतं. ती आता अद्वैतला समोर येते आणि अद्वैत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं सांगत असते. तोपर्यंत आबा सांगत असतात, अद्वैत आपल्याकडे उद्या गुढीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपल्याला गुढी उभारायची आहे. असं म्हणत आबा सगळं रूपरेषा कार्यक्रमाची अद्वैतला समजावून सांगत असताना अद्वैत काही कामानिमित्त बाहेर पडतो. कला त्याला थांबवते, ऐक ना, मला तुझ्याशी महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. असं म्हणत कला अद्वैतला थांबवते. पण त्याच वेळेला अद्वैत सगळ्यांच्या समोर बोलण्यासाठी नकार देतो, कारण विषय राहुलचा असतो, त्यामुळे कुणाला काही कळायला नको म्हणून आता अद्वैत म्हणतो, अंजू माझ्या रूममध्ये माझ्यासाठी दूध पाठवून दे. असं म्हणत तो वरती जातो. तिकडून आता कलाकडे पाहतो, कलाला इशारा करतो. कलाला लगेच समजतं की अद्वैतने आपल्याला वरती बोलवलंय. मग तेच दूध घेऊन अद्वैतला कला घेऊन येते वरती आणि म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, कशाबद्दल? यावरती कला सांगते, अरे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे तुला माहिती आहे का श्रुती? यावरती अद्वैत म्हणतो, आता ही कोण श्रुती? कला सांगते, ही श्रुती जिने तो सगळा कव्हर केलेला ना आपल्या तुमच्या लग्नाचा. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, मग तिचं काय? कला सांगते, अरे त्या श्रुतीला ऑलरेडी माहिती होतं की नैनाताई लग्नाला येणार नाही, तिला राहुलने सांगितलेलं की नवरी लग्नात येणार नाहीये, म्हणजे हा आधीपासूनचा प्लॅन आहे आणि ती हे सांगायला तयार आहे. असं म्हणत कलाने खूप मोठा पुरावा आता अद्वैतकडे दिलेला असतो. अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो, म्हणजे भलतीच हुशार निघाली ही पोरगी.
हिला तर सगळे पुरावे वगैरे सगळं सापडलेलं आहे. अद्वैतला कलाचा आता अभिमानच वाटायला लागतो, कारण कलाने राहुलची चोरी रंगे हात पकडत पुराव्यासकट पकडलेली असते. अद्वैत भरपूर खुश होतो. आता फायनली अद्वैत आणि कला यांचा पहिला गुढीपाडवा असतो आणि दोघांच्या हातून गुढी उभारण्याचा कार्यक्रम होत असतो. आबा, रोहिणी, रजनी सगळेच जण असतात. सरोज पण तिकडे असते. फायनली अद्वैत आणि कला गुढी उभारतात. सरोज हे सगळं पाहत असते. अखेर गुढी उभारून होते. चांदेकरांच्या सुनेचा मान सन्मान हा सगळं कलाला मिळालेला असतो. राहुल मात्र अस्वस्थ असतो, कारण त्याची चोरी आता पकडली जाणार असते. इकडे कला आणि अद्वैत गुढीला नमस्कार करतात आणि गुढीपाडव्याचे आशीर्वाद घेतात. कला आणि अद्वैत यांच्या सुखी संसाराची सुरुवात अशीच छान होणार का? गुढीपाडव्याच्या निमित्ताने कलाला घरच्या सुनेचा मान मिळालाय, अद्वैतच्या बायकोचा सुद्धा मान मिळणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.